ज्येष्ठ समाजसेविका मेधाताई पाटकर यांनी वाळवा येथील सभेमध्ये भाजप सरकारवर टीका केली आहे. सांगलीच्या वाळव्यामध्ये क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ समाजसेविका मेधाताई पाटकर, ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य, प्राध्यापक ND Patil यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावत आदरांजली वाहिली. यावेळी आयोजित सभेत बोलताना मेधाताई पाटकर यांनी सरकारच्या धोरणावर जोरदार टीका केली. आज राज्यातील सर्व क्षेत्रातील सहकार संपवण्याचे कारस्थान सुरू असून सहकारी संस्था खाजगीकरण करण्याचा उद्योग चालू असल्याचा आरोप करत सरकार घोटाळे करणारे मोजकेच लोक तुरुंगात गेले आहेत, मात्र अनेक जण अद्याप मोकाट असून यामध्ये सर्व पक्षांच्या नेत्यांचा समावेश आहे असं स्पष्ट करत सहकार क्षेत्र वाचवण्यासाठी युद्ध करण्याची वेळ आली आहे, त्यासाठी निशस्त्र व सत्याग्रह आंदोलन करावे लागेल असे आवाहन यावेळी मेधाताई पाटकर यांनी केले.
हे आदर्श उराशी बाळगले तरच कुठेतरी महाराष्ट्राचा सहकार वाचणार. कुक्कुटपालनातला संपला, दुग्ध व्यवसायातला कमीत कमी झाला, एकेका क्षेत्रातला अगदी हातमागातला सुद्धा आणि शिक्षणातला सुद्धा सहकार संपवण्याचं जे कारस्थान, त्या सहकारी संस्थांना खाजगीकरणाच्या दिशेने नेण्याचं जे कार्य इथल्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी पायरीसारखा वापर करून नंतर त्याच मंचावरून स्वतःची गादी कमावण्यासाठी केलेला आहे, त्याचा धिक्कार करावा तितका थोडाच. आज कुणी एखादा त्यातला जेलमध्ये आहे, बाकी मोकळे आहेत, कारण ते केवळ एका पक्षाचे नाही, सर्व पक्षांच्या पार जाऊन या संस्था चालवण्याचं आमचं धाडस आहे. हे वैभव काका म्हणतायत, सर्व सहकारी म्हणतायत, परंतु सर्व पक्षांना सामावून घेऊन भ्रष्टाचार करण्याची आमची हिंमत आहे, असं राजकारण म्हणताय. या दोघांमधला जो लढा आहे, जे युद्ध आहे, हे युद्ध आज आपण पुढे नेऊन जिंकायची गरज आहे. त्यावेळचं ते सशस्त्र युद्ध वेगळ्या प्रकारच्या हिंसक साम्राज्यवाद्यांशी होतं.
Bureau report, SBN Marathi.